तुम्हाला कमी खर्चात पीक उत्पादन दुप्पट करायचं आहे का? पाच सोप्या ट्रिक्स ज्या तुमचं शेतीचं भविष्य बदलून टाकतील, जाणून घ्या. नमस्कार शेतकऱ्यांनो, तुमचं स्वागत आहे Agro Shala वर. आज आम्ही तुमच्यासोबत शेअर करत आहोत काही सोप्या टिप्स ज्या अनुभवी शेतकरी त्यांच्या पिकांच्या वाढीसाठी वापरतात, तेही महागड्या रसायनाशिवाय. टीप नंबर एक, पाणी व्यवस्थापन. पहिली टीप म्हणजे पाणी वाचवा आणि उत्तम परिणाम मिळवा. ड्रिप इरिगेशन हा एक साधा मार्ग आहे ज्यामुळे प्रत्येक पिकाला पुरेसं पाणी मिळतं. जर पूर्ण प्रणाली खर्चिक वाटत असेल तर प्लॅस्टिकच्या बाटल्यांच्या साहाय्याने सोपी व्यवस्था तयार करा. पाणी हळूहळू मुळांपर्यंत पोहोचते, त्यामुळे ओव्हरवॉटरिंग होत नाही. टीप नंबर दोन, सेंद्रिय खते. रासायनिक खत महागडी असू शकतात आणि दीर्घकालीन मातीसाठी हानिकारक असू शकतात, परंतु सेंद्रिय खते जसे की घरातील कचरा किंवा जनावरांच्या शेणखतापासून तयार होतात, मातीसाठी नैसर्गिक पोषक असतात. कंपोस्ट हा एक उत्तम पर्याय आहे ज्यामुळे तुमची पिकं अधिक तगडी आणि निरोगी बनतात. टीप नंबर तीन, नैसर्गिक कीड नियंत्रण. कीड पिकांचा मोठा नाश करू शकतात, पण रासायनिक कीटकनाशकांपेक्षा नैसर्गिक पद्धती वापरून बघा. उदाहरणार्थ नीम तेलाचा स्प्रे किंवा लसूण मिरचीचा स्प्रे कीटकांना दूर ठेवतो, पण इतर उपयुक्त कीटकांनाही नुकसान पोचवत नाही. ट्रॅप्स ट्रॅप्स ठेवा जेणेकरून कीड पकडता येतील. टीप नंबर चार, माती परीक्षण. मातीचं ज्ञान असणं महत्त्वाचं आहे. जसं आमचं आरोग्य तपासून घेतल्याने फायदा होतो, तसंच माती परीक्षण तुम्हाला मातीच्या पोषणाची माहिती देते. तुम्ही सोप्या टेस्ट किटचा वापर करून मातीतील पी एच आणि पोषण तत्वे तपासू शकता. टीप नंबर पाच, पीक परिवर्तन. तुमचं पीक पुन्हा पुन्हा लावल्यामुळे मातीचे पोषण कमी होतं, पण पीक परिवर्तन केल्यास मातीची उर्वरा शक्ती टिकून राहते आणि कीडही कमी होतात. उदाहरणार्थ भात काढल्यानंतर डाळींची पीक परिवर्तन केल्याने मातीला पोषण मिळतं. या टिप्स वापरून तुम्ही कमी खर्चात चांगलं उत्पादन घेऊ शकता. तर तुम्ही कोणती टीप वापरणार आहात खाली कमेंट करा. हा व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनाही याचा फायदा होईल. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.